होता, सक्रिय होता. तर एकंदरीत काय विषय होता जो तिकीट त्यांच्यापर्यंत देण्याचा, ते तिकिटाला पैशांचा घाट घातल्याचा सुद्धा त्यांच्याकडून आरोप झालेला आहे, सोशल माध्यमावरती ते फिरतंय होतं असं?
हे बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की स्वर्गीय लोकनेते वाणी साहेबांनी हे यांना उमेदवार करण्यासाठी दोन हजार चौदा साली साहेब मातोश्रीला त्यांना घेऊन गेले, इलेक्शन केलं आणि वाणी साहेब दोन हजार चौदा पासूनच सांगत होते की येणाऱ्या विधानसभेचा पुढचा आमचा उमेदवार हा यो व्यक्ती राहणार पाहिजे, दिसली पाहिजे, दिसू द्या ना आम्हाला कोणते कामं केले. वाणी साहेब होते, वाणी साहेबांनी बोलून दाखवलेलं होतं, यांनाच पाठवलं होतं. पंकजाताई मुंडे यांच्या साखर कारखानाची पाहणी करण्यासाठी यांनाच पाठवलेलं होतं. यांनी का तो विनायक सहकारी साखर कारखाना चालू केला नाही? का प्रायव्हेट एखाद्या प्रायव्हेट व्यापाऱ्याला का घेऊन आले इथं तालुक्यात? एम I D C का चालू होऊ शकली नाही आजपर्यंत? तुम्ही जर सत्ताधारी मुख्यमंत्र्याच्या जवळ जवळचे म्हणतात ना स्वतःला, तर करा ना चालू एम I D C, का नाही झाली चालू?
विनायकराव विनायकरावांचं स्वप्न होतं साखर कारखाना सुरू करणं.
बिलकुल तो कारखाना चालू करायला पाहिजे होता. तुम्ही जर मुख्यमंत्र्यांच्या एवढ्या जवळचे, सांगा मुख्यमंत्री महोदयांना की आमचा विनायक सहकारी साखर कारखाना चालू करा, रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेचे सातबारे कोरे करून द्या.
ते कर्जमाफीची घोषणा केली त्यांनी.
अहो ती कागदावरच आहे.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक दिग्गज व्यक्तिमत्व, ज्यांना कोणी लोकनेते म्हटलंय, ज्यांना कोणी सत्ता सम्राट म्हटलंय, ज्यांना कोणी जनतेचे कैवारी म्हटलंय. इतकंच नव्हे तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही रस्त्यावरून जात असताना बांधण्यात आलेल्या अनेक वास्तूंवरती लोकनेते हे नाव तुम्ही बघितलंय. दृश्यांमध्ये तुम्हाला जे छायाचित्र दिसतंय, जी प्रतिमा दिसते, आज आपण त्यांच्या निवासस्थानी आहोत. एकेकाळी वैजापूरसाठी ज्या व्यक्तिमत्वानं एक मोठा लढा दिला आणि नांदूर मधमेश्वर सारखा एक इतिहास या वैजापूरकरांसाठी घडविला, वैजापूर तालुक्यातील शेतकरी सुखी केला, ते व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय लोकनेते आर एम वाणी साहेब. आज वाणी साहेब आपल्यात नाहीये, परंतु त्यांचं कार्य, त्यांच्या आठवणी आणि त्यांनी जनतेसाठी केलेलं प्रेरणादायी गोष्टी आपल्यामध्ये आज निश्चितच वावरतायत आणि त्या कुठल्या कुठल्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आज आपल्या याच सगळ्या चर्चा सत्रांवरती विधानसभेचं वलयामध्ये आता खलबत सुरू झालेली आहेत आणि या विधानसभेच्या आगामी भूमिकेमध्ये वाणी परिवारामधून वाणी परिवार ते मातोश्री अशी एक कनेक्टेड लिंक ज्याला आपण म्हणतो, जिथं उद्धव साहेब जे आहेत, ठाकरे पक्षप्रमुख जे आहेत, ते आजही वाणी परिवाराचं नाव सातत्याने घेत असतात. त्याच वाणी परिवारातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे तालुका प्रमुख सचिन पाटील वाणी आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत. सर्वप्रथम एक महत्वाचा पहिला मुद्दा आहे, वाणी साहेब म्हटल्यानंतर एक तो दबंग व्यक्तिमत्वाचा चेहरा समोर यायचा आणि एक आवाज असा भारदस्त होता की कार्यकर्ता सुद्धा चळाचळा कापायचा. इतकंच नव्हे, जर एखादा अधिकारी काम करत नसेल तर तो रुबाब साहेबांचा होता, त्या शब्दाला वजन होतं. आजच्या लोकप्रतिनिधींमध्ये त्यांच्या शब्दाला ज्या पद्धतीनं साहेबांच्या शब्दाला वजन होतं, तितकं वजन आज या लोकप्रतिनिधींमध्ये त्यांच्या शब्दाला आहे असं तुम्हाला वाटतं का?
नमस्कार. तुम्ही विचारलेला प्रश्न हा खूप सुंदर आहे, पण जसं साहेबांच्या शब्दाला वजन होतं, त्यांनी त्यांच्या आयुष्यातला तेवढा वेळ तेवढं त्यांनी सॅक्रिफाईस केलेलं होतं समाजासाठी, या तालुक्यासाठी, या वैजापूरच्या शहरातील जनतेसाठी तेवढं सॅक्रिफाईस केलं. आणि अधिकाऱ्यांवर वचक असणे म्हणजे त्यांना प्रशासनाची माहिती होती, अभ्यास होता, त्यांना प्रशासनाची माहिती होती, अभ्यास होता.
करेक्ट, हाच मुद्दा आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ते नॉन करप्टेड होते. त्यांनी कधी एक रुपयाची कोणाकडून चहा नाही घेतली. त्याच्यामुळे जे अधिकारी घाबरत होते की हा माणूस कोणाकडून काही घेत नाही आणि जे काही काम सांगतोय, जे तुमच्या चौकटीत जे बसतंय तेच सांगतोय, चौकटीच्या बाहेर जाऊन कोणतंही काम करायचं त्यांनी कधीच कोणालाच कोणत्याच अधिकाऱ्याला सांगितलेलं नाही, अधिकाऱ्याला सांगितलं नाही, कोणत्या कार्यकर्त्याला त्यांनी ही गोष्ट शिकवलेली नाही की तू चौकटीच्या बाहेर जाऊन काम करायचं म्हणून. आणि जो न्याय, जो नियम त्यांना कार्यकर्त्यांसाठी होता तोच न्याय, तोच नियम आमच्या परिवारासाठी सुद्धा त्यांनी तोच ठेवलेला होता. त्यांच्या त्यांच्यामध्ये कार्यकर्ता आणि एक कार्यकर्त्याला एक वेगळा नियम किंवा वेगळा न्याय आणि तुमच्या मुलाला किंवा पुतण्यासाठी वेगळा नियम किंवा वेगळा न्याय असं त्यांच्याकडे कदापि नव्हतं.
कार्य वा, हा एक महत्वाचा गुण तुम्ही सांगितलाय. एक दुसरा महत्वाचा विषय जर म्हटलं, कार्यकर्ता जो वाणी साहेबांचा दरारा होता तो एक आदरपूर्वक भीती ज्याला आपण म्हणूया ती कार्यकर्त्याच्या मनामध्ये होती. परंतु साहेब ज्या वेळेला अं, स्वर्गवासी झाले तर काय कार्यकर्त्याचा एक महाकुंभ या ठिकाणी लोटला होता. तुम्हाला एक तालुका प्रमुख या नात्यानं, साहेबांचे पुत्र या नात्यानं विचारत नाही, परंतु तालुका प्रमुख या नात्यानं मला प्रांजळ मनानं सांगा की साहेबांच्या जाण्यानंतर वैजापूर तालुका कुठल्या कुठल्या महत्वपूर्ण गोष्टींना मुकला असं तुम्हाला वाटतं?
कार्यकर्ता म्हणून जर बोलायचं म्हटलं तर वैजापूर तालुक्यातल्या बऱ्याचशा योजना आजही अपूर्ण आहेत, ज्या होऊ शकलेल्या नाही आहेत.
नक्की.
त्याच्यामध्ये मी फॉर एक्झाम्पल म्हणून सांगू इच्छितो की वैजापूर नारंगी सारंगी प्रकल्पामध्ये जे येणारं जे पाणी आहे त्या पाण्याचा विषय असेल, जे नाशिक जिल्ह्यातून पालखेड धरणातून येणारं जे पाणी त्या पाण्याचा विषय असेल, दुसरा विषय नांदूर मधमेश्वरच्या अपूर्ण कामासंदर्भातला विषय असेल, शिवना टाकळीचा विषय असेल, मन्याड साठवण तलावाचा विषय असेल, त्यानंतर या वैजापूर शहरातील काही वैजा म्हणजे वैजापूर तालुक्यामध्ये त्यांना म्हणजे वाणी साहेबांच्या डोक्यात जो विषय होता विनायक सहकारी साखर कारखाना हा चालू करणे हा महत्त्वाचा विषय होता, जो आज बंद पडलेला आहे, धूळ खात पडलेला आहे, बंद पडलेला आहे.
जो आज बंद पडलाय,
रामकृष्ण उपसा जल सिंचन योजनेचे जे फक्त कागदावर कागदावर माफी झाली ती प्रत्यक्षात उतरायची होती, त्यांचे सातबारे कोरे करायचे होते, हा एक विषय असेल.
माफी म्हणून सांगितलं.
आणि असे बरेचसे विषय होते का त्या ते काही वाणी साहेबांच्या हातून होऊ शकले नाही किंवा त्यांना ते करण्यासाठी वेळ मिळाला नाही.
एक कार्यक्षम नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जायचं. कदाचित आणखी पाच दहा वर्ष जर साहेब आपल्यात असते तर मला असं वाटतं की एक ओव्हरऑल जनतेच्या प्रतिक्रिया जर विचारात घेतल्या तर लोकांना असं वाटतं की आर एम वाणी हे जर अजूनही जनसेवेत रुजले असते, एक पाच दहा वर्ष भगवंतांना जर दिले असते तर कदाचित या सगळ्या गोष्टींना परिपूर्ण कायापालट करून जो काही रामकृष्ण उत्साचा प्रश्न आहे, विनायक सहकारीचा प्रश्न आहे, आज विनायक सहकारी बंद पडला आहे, त्याच्याच सोबतीला एक खाजगी कारखाना सुद्धा आलेला आहे आणि कारखानदार कारखान्यामध्ये काम करणारे लोक नाराज आहेत. दुसरा एक महत्वाचा विषयाकडे जाऊया आपण की आता सध्या पक्षप्रवेश झालेले जे नवीन व्यक्तिमत्व आहे डॉक्टर दिनेश परदेशी, डॉक्टर दिनेश परदेशी यांचा पक्षप्रवेश झाला आणि त्यानंतर चेहऱ्या तालुक्यातील जे काही चेहरे आहेत त्यांची चर्चा जी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने सुरू झाली, परंतु एक टफ फाईट बोरणारे विरुद्ध परदेशी अशी या ठिकाणी होणार आहे. आणि साधारणतः एक काय व्यूहनीती असणार आहे तुमची, कारण हा एक शिवसेनेचा बालेकिल्ला आहे ज्याला साहेबांनी कार्यकर्त्यांच्या मदतीनं विश्वासा सहकाऱ्यांच्या मदतीने त्याला राखलं होतं. तर आज नेमकं कशा पद्धतीने तुम्ही व्यूहनीती आखाल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे हा गड राखण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल, काय सांगाल?
मी सर्वात प्रथम तुम्हाला एक सांगू इच्छितो की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली वाणी साहेबांनी, मी साहेबांचा मुलगा म्हणून आता सांगतो हा विषय, एक छोटासा विषय, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली साहेबांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. त्यावेळेस स्वतः स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, हिंदवी हिंदुहृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे हे काम करत होते, सक्रिय होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. मी तेव्हापासून तर आजपर्यंत मी बघत आलेलो आहे की शिवसेना पक्षामध्ये हा कधीच कोणालाच अगोदर शब्द दिला जात नाही का तुम्हाला उमेदवार अमुक ठिकाणी आम्ही तुम्हाला उमेदवार करू किंवा अमुक सत्ता आली तर आम्ही तुम्हाला अमुक ठिकाणी तुम्हाला एखादा महामंडळ देऊ किंवा ह्या जागेवर देऊ, असं कधीच बोललं जात नाही.
उमेदवारी मिळेल
त्यामुळं का उमेदवार कोण हे ह्यो अधिकार पक्षप्रमुखांचा, हे पक्षप्रमुखच ठरवणार, पक्षप्रमुखच सांगणार आणि पक्षप्रमुख जो आदेश देतील तो आम्हाला मान्य आहे. मशाल ही आमची निशाणी आहे आणि मशाल हाच आमचा उमेदवार, आम्ही मशाललाच निवडून आणू.
नक्की. तरीही डॉक्टर परदेशी यांचं पक्षात येण्यानं पक्षाची ताकद वाढली असं मला वाटतं.
हो, नक्कीच. डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे पक्षात आल्याने पक्षाची ताकद वाढली, संघटना मजबूत होणार आहे, संघटनेची ताकद वाढणार, पक्ष मजबूत होणार आहे. आणि जी याच्या अगोदर जी पोकळी निर्माण झालेली होती वाणी साहेब गेल्याच्या नंतर, वाणी साहेब गेल्याच्या नंतर ही बंडखोरी झाल्याच्या नंतर जी पोकळी निर्माण झाली ती पोकळी भरून काढण्याचं काम डॉक्टर दिनेश भाऊ करताय आणि त्यांच्याकडून होईल अशी अपेक्षा मी ठेवतो.
आर एम वाणी साहेब ज्या वेळेला होते त्यांनी विविध कार्यकर्ते घडवले आहेत. आज विद्यमान आमदार सांगतात की ते माझे आदरस्थान आहेत आर एम वाणी साहेब, परंतु जे विद्यमान आमदारांनी जी बंडखोरी केली, तर आज त्या बंडखोरीवरती अनेक प्रश्नचिन्ह मतदारसंघामध्ये लागत आहेत. साधारणतः तिकीट देण्याच्या वेळेला जे काही प्रश्नचिन्ह लागलेलं होतं विद्यमान आमदारांच्या समोर, की यांना तिकीट मिळेल की नाही मिळेल किंवा दिला जाईल की नाही दिला जाईल, हे तिकीट देण्यामध्ये विविध वादंगात्मक विषय समोर आलेले आहेत. तर सर्वप्रथम मी हे विचारू इच्छितो की एक तुम्ही त्यावेळेला ऍक्टिव्ह होता, सक्रिय होता, तर एकंदरीत काय विषय होता जो तिकीट त्यांच्यापर्यंत देण्याचा, ते तिकिटाला पैशांचा घाट घातल्याचा सुद्धा त्यांच्याकडून आरोप झालेला आहे, सोशल माध्यमावरती ते फिरत आहे, होतं असं?
हे बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की स्वर्गीय लोकनेते वाणी साहेबांनी हे यांना उमेदवार करण्यासाठी दोन हजार चौदा साली साहेब मातोश्रीला त्यांना घेऊन गेलेले होते. पण आपले पक्षप्रमुख त्यांनी त्यावेळेस हट्ट धरला की नाही, वाणी साहेब आपणच उमेदवार पाहिजे. त्यांच्या काही वेगळ्या अपेक्षा होत्या पक्षप्रमुखांच्या वाणी साहेबांकडनं, त्यामुळे वाणी साहेबांनी दोन हजार चौदाला इलेक्शन केलं. आणि वाणी साहेब दोन हजार चौदा पासूनच सांगत होते की येणाऱ्या विधानसभेचा पुढचा आमचा उमेदवार हा यो व्यक्ती राहणार आहे, हा आमचा तालुका प्रमुख आहे आणि हा आमचा उमेदवार राहणार, हे दोन हजार चौदालाच सांगत होते. आणि पैसे देण्याचा घेण्याचा तर हा यांना स्वतःला विश्वास नव्हता राहिला का जे त्यांना जे स्वतःला राजकीय वाणी साहेबांचे गुरु सम समजतात, बोलतात किंवा म्हणतात, मी तर नाही ऐकलं कुठं आणखी असं म्हटलेले काय, पण ते
आणि त्यांच्या बॅनरवरती फोटो असायचा.
नाही ते आता हे बघा, तो त्यांचा मोठेपणा आहे. काय आम्ही पण आज विनायकराव अण्णांचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज आपले दैवत आहे. विनायकराव पाटील आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र आणि त्यांनी त्यांच्यासारखं काम आजपर्यंत तरी कोणी करू शकलं नाही.
बरोबर.
काय असं त्या माणसाचे आपण मानतो त्या माणसांना, म्हणून आपण त्यांचे फोटो लावतो. ते लावत असेल त्यांचा हा त्यांचा मोठेपणा आहे. पण शिवसेना पक्षामध्ये कधी कोणाला त्यांनी तिकीट मिळवण्यासाठी चहा पाजली मला तरी नाही वाटत, नाही,
अच्छा,
कधीच नाही होऊ शकत असं, कधीच होणार नाही.
मग पैशाचा आरोप जो केला गेला तो
शक सबसेल खोटा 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 आरोप आहे.
एक दुसरा एक महत्वाचा विषय आहे की ज्या वेळेला तिकीट दिलं गेलं त्यावेळेला साहेब हयात होते आणि साहेबांनी सांगितलं होतं की यांना तिकीट द्या तुमच्या म्हणण्यानुसार, आणि त्या तिकिटावरती निवडून आले.
हो, शंभर टक्के.
मग साहेबांकडून किंवा वाणी साहेबांच्या शिकवणीमधून अशा कुठल्या गोष्टी कमी राहिल्यात ज्यामुळं त्यांनी उदासीनता दर्शवली आणि बंडखोरी केली?
बघा, साहेबांच्या म्हणण्यावर तिकीट मिळालं ही गोष्ट तर तेवढी शंभर टक्के बरोबर आहे. मी त्या ज्यावेळेस तिकीट फायनल झालं, पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब त्यांचे पी ए म्हणून जे काम करत करतात मिलिंदजी नार्वेकर साहेब जे सध्याचे विद्यमान आमदार पण आहेत, ते त्यांचा फोन होता, तो फोन मी स्वतः रिसीव्ह केला आहे. मी नावं सांगू शकतो आजही का त्यावे त्यावेळेस कोण व्यक्ती साहेबांजवळ बसलेले होते, वाणी साहेबांजवळ कोण व्यक्ती बसलेले होते. आपले वैजापूर शहरातले काही नगरसेवक होते जे वाणी साहेबांजवळ बसलेले होते, की सांगत होते की वाणी साहेब तुम्ही स्वतः उमेदवार व्हा. त्यावेळेस मी हा फोन वाणी साहेबांच्या हातात दिला, त्यांना सांगितलं की मुंबईवरून फोन आलेला आहे साहेब. साहेब बोलले की उमेदवार तोच जो आपला तालुका प्रमुख आहे, निष्ठावंत माणूस आहे, निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि हा माणूस काम करतोय, त्या माणसाला उमेदवारी द्यावी, हे वाणी साहेबांनी सांगितलं आणि वाणी साहेबांच्या सांगण्यावर त्यांना तिकीट मिळाले.
एक महत्वाचा प्रश्न तुम्हाला विचारतो. वाणी साहेबांनी सांगितलं की ते आमच्या ता-, पक्षाचे तालुका प्रमुख आहेत, त्यांना तिकीट द्या. तसं पक्षातील आणि जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेते आहेत शिवसेनेत, एखाद्यानं सांगितलं नाही की सचिन वाणी हे तालुका प्रमुख आहेत, त्यांना तिकीट द्या.
नाही, असं असं तर नाही म्हणता येणार की सचिन वाणींना तिकीट मिळावं का नाही, हे स्वतः पक्षप्रमुखांची इच्छा होती, पण माझी काही अडचण आहे
शिवसेनेमध्ये तो एक अजेंडा आहे, जो तालुका प्रमुख पदापर्यंत गेला त्याला विधानसभेचं तिकीट मिळवणं सोपं असतं, खरं आहे का?
नाही. तुमच्या कामावर डिपेंडेड राहणार आहे का तुम्ही त्याच्यासाठी कॅपेबल आहात का नाही, तुमचं काम किती, तुम्ही किती काम करू शकता किंवा तुम्ही काय काम केलेलं, ह्यो महत्वाचा विषय. आणि आजच्या परिस्थितीनुसार बघितलं गेलं आजच्या परिस्थितीनुसार बघितलं गेलं तर आपल्या तालुक्यामध्ये तर सगळे म्हणजे एवढे पैसे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, त्या हिशोबाने
आमदारांनी केलेल्या कामाबद्दल काय सांगा? ते म्हणतायत की कार्यसम्राट झालेत, लोक म्हणतायत, त्यांचे कार्यकर्ते म्हणतायत सत्ता सम्राट झाले, जलसम्राट झालेत, आणखी काय काय सम्राट झालेत, एवढी सगळं माझ्या लक्षात नाही. परंतु त्यांनी केलेल्या कामाबद्दल तुम्ही काय सांगाल की तुम्ही संतुष्ट आहात की त्या ठिकाणी तुम्ही नाराज आहात की एक प्रतिस्पर्धी किंवा प्रतिस्प विरोधक पक्ष म्हणून तुम्ही नेमकी काय भूमिका असेल त्याबद्दल?
नाही, त्यांनी कामं केले असतील, केले असावे, मी कन्फर्म नाही सांगू शकत, कारण की ते काही दिसत नाही, दिसायला पाहिजे कामं. जे स्वर्गीय लोकनेते आर एम वाणी साहेबांनी सांगितलं, तुम्ही जे काम करतायत का तुम्ही काम केल्याच्या नंतर ते पैसे किंवा ते जे तुम्ही जे पैसे खर्च करताय ती वास्तू पुढचे पन्नास वर्ष ती लोकांमध्ये दिसली पाहिजे, दिसली पाहिजे. दिसू द्या ना आम्हाला कोणते कामं केले, कळू तरी द्या.
काय अपेक्षा होती तुमच्याकडून? आमदारांनी कुठली कुठली महत्वाची भूमिका निभवायला पाहिजे होती तालुक्यासाठी जी त्यांच्याकडून अधुरी राहून गेली, की त्यांनी ते केलं नाही, त्यांनी ते करायला पाहिजे होतं. जसं वाणी साहेबांनी नांदूर मधमेश्वर कालव्याचा विषय हाताळला होता, असे कुठले विषय त्यांनी हाताळायला पाहिजे होते जे लोकांच्या दृष्टिक्षेपात आले नाहीत आणि ते अधुरी राहिले?
कारखाना चालू करा. तुम्ही जर म्हणताय माझे गुरु जर वाणी साहेब होते, वाणी साहेबांनी बोलून दाखवलेलं होतं, यांनाच पाठवलं होतं, पंकजाताई मुंडे यांच्या साखर कारखानाची पाहणी करण्यासाठी यांनाच पाठवलेलं होतं. यांनी का तो विनायक सहकारी साखर कारखाना चालू केला नाही? का प्रायव्हेट एखाद्या प्रायव्हेट व्यापाऱ्याला का घेऊन आले इथं तालुक्यात? एम I D C का चालू होऊ शकली नाही आजपर्यंत? तुम्ही जर सत्ताधारी मुख्यमंत्र्याच्या जवळ जवळचे म्हणतात ना स्वतःला, तर करा ना चालू एम I D C. का नाही झाली चालू?
विनायकराव विनायकरावांचं स्वप्न होतं साखर कारखाना सुरू ठेवणं.
बिलकुल तो कारखाना चालू करायला पाहिजे होता. तुम्ही जर मुख्यमंत्र्यांच्या एवढ्या जवळचे, सांगा मुख्यमंत्री महोदयांना की आमचा विनायक सहकारी साखर कारखाना चालू करा, रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेचे सातबारे कोरे करून द्या.
ते कर्जमाफीची घोषणा केली त्यांनी.
अहो ती कागदावरच आहेत ना. तुम्हाला पहिले बँकेचा ठराव घ्यायचा आहे, बँकेने अजूनपर्यंत ठराव दिलेला नाहीये. बँकेची जीबीची मीटिंग होईल, त्यानंतर तो ठराव जाईल. आता बँक केव्हा जनरल बॉडीची केव्हा मीटिंग घेणार हे बँकेलाच माहिती.
एका दैनिकाचं कात्रण फिरत होतं आणि त्या कात्रणावरती स्पष्ट असा उल्लेख केला होता की सरकारनं बँकेला ते पैसे दिले नाहीयेत रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेचे कर्जमाफी.
मग मी आम्ही तेच सांगतो ना, हे फक्त कागदावरच आहे. हे लोकांची दिशाभूल, शेतकऱ्यांची दिशाभूल करतायत हे लोक. शेतकऱ्यांना जे अडचणीत आहे, अडचणीतल्या व्यक्तीला बाहेर काढायचं शिकवलेलं आहे हे स्वर्गीय लोकनेते आर्यवाणी साहेबांनी. जो माणूस अडचणीत आहे तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचं काम करतो, कोणाचं तो कोणाच्या जवळ आहे हे बघायचं नाही. तो अडचणीत आहे त्याला अडचणीतून बाहेर काढायचं. हे रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेमध्ये जे लोक फसलेले आहेत, गुंतलेले आहेत, अडकलेले आहेत, हे अडचणीतले लोक आहेत, यांना बाहेर काढण्याचं काम हे आपल्या तालुक्याच्या आमदाराचं पाहिजे होतं. त्यांनी ते केलेलं नाही.
जे झालं.
त्यांनी फक्त त्यांच्या अडचणीचा फायदा घेतला, त्यांच्या अडचणीचा स्वतःला कसा फायदा करून घेता येईल तेवढंच केलं त्यांनी, तेवढंच बघितलं. यो सातबारा कोरा करणे किंवा या या सगळ्या गोष्टी हे सगळं थोडा आहे
मी या ठिकाणी एक महत्वाचा मुद्दा विचारू इच्छितो तुम्हाला की जसं तुम्ही आता सांगितलंय की अनेक गोष्टी करणं गरजेचं होतं. नारंगी सारंगी सारखा मोठा एक जलप्रकल्प आहे जो वैजापूरची तहान भागवतो वैजापूरकरांची. तर त्या प्रकल्पासाठी काही गोष्टी महत्वपूर्ण आहेत ज्या झाल्या आहेत की होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
होणं अपेक्षित आहे, आणखी झालेलं नाही.
पाणी सोडलं असं त्यांनी सांगितलं.
पाणी पाणी सोडलं तर ते आकुट आहे, दिसलं तर पाहिजे, आलं तर पाहिजे नाही. तर ते पाणी झालेलं नाहीये. पाणी हे तिथून सुटलं ते सरळ कोपरगावला जातं आणि तिथून ते गंगेला जाऊन मिळतंय. ते पाणी इथं नारंगी सारंगीत यायला पाहिजे, येऊ द्या ना इथं. तुम्हाला गंगेला सोडायचंच आहे पाणी, वाय वैजापूर जाऊ द्या ना. ते हे पाणी घेऊन येण्याची क्षमता पाहिजे, हे घेऊन नाही येऊ शकत पाणी. हे पाणी घेऊन येण्या घेऊन येण्यासाठी किंवा हे पाणी आणण्यासाठी प्रयत्न केला वाणी साहेबांनी. जी जनहित याचिका औरंगाबाद हायकोर्टामध्ये त्यांनी टाकली आणि त्या हायकोर्टाच्या निकालानुसार जे काही पाणी मिळतंय त्याच्यावरच मिळतंय. तुम्ही नवीन काय करताय? नवीन काय केलंय तुम्ही? सारी रुंदीकरण केली, कोणी केली? स्वतःनी. अडोतीस कोटी रुपये यांनी वापरले चारी खोली करण्यासाठी, चाली चारी मोठी करण्यासाठी. अहो सगळ्यात अगोदर त्या चारीमध्ये पाणी येऊ द्या.
त्या चारीत जर पाणी आलं तर तिची खोली वाढवा, रुंदीकरण करा.
काळामध्ये शिवसैनिकांसाठी एक तालुका प्रमुख या नात्यानं कुठला महत्वाचा संदेश तुम्ही द्याल, जेणेकरून व्यूहरचनामध्ये एक टफ फाईट पाहायला भेटणार आहे? शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणू की शिवसेना विरुद्ध, ठीक आहे तुमच्या भाषेत तुम्ही बंडखोर म्हणा, परंतु शिवसेना वन आणि शिवसेना टू असे दोन पार्ट झालेले आहेत आमच्या मीडियावाल्यांसाठी.
बंडखोर.
तर त्याबद्दल नेमकं काय तुम्ही भूमिका घ्याल की एक शिवसैनिक आक्रमक होणार आहेत आणि दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांचाही शिवसैनिक आक्रमक होणार आहे, तर या सगळ्यांमध्ये दोघांचं भांडण आणि तिसराचा लाभ अशी स्थिती होऊ शकते का, किंवा तुमची भूमिका काय असणार आहे शिवसैनिक?
मी जे शिवसैनिक शिवसैनिक जे आहेत, जे बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे साहेबांना मानणारे जे शिवसैनिक आहेत, मातोश्रीवरून निघालेल्या आदेशाला, निघालेल्या वाक्याला किंवा निघालेल्या शब्दाला जो आदेश मानतात ते शिवसैनिक. मातोश्रीवरून निघालेला आदेश, शब्द जे काही असेल तो आदेश मानणारे आणि त्याच्यावरच काम करणारे जे लोक आहेत काय ते खरे शिवसैनिक.
परंतु आज बाळासाहेब तर नाहीये.
बाळासाहेबने बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे का उद्धव आणि आदित्य साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदित्यजी ठाकरे साहेब या दोघांना मी तुमच्यावर तुमच्याकडे सोडून चाललोय, सांभाळून घ्या यांना म्हणून. असे सांभाळतायत का तुम्ही?
मग एकनाथ
तुम्हाला बाळासाहेबांनी शिवसैनिकांना शिवसैनिकांच्या ताब्यात देऊन गेले त्यांचे मुलं, आणि हे शिवसैनिक म्हणून तुम्ही असं सांभाळताय का त्यांना? अडचणीच्या काळात ज्यावेळेस ते दवाखान्यात आहे, ज्यावेळेस त्यांच्यावर शस्त्रीय शस्त्रक्रिया चालू आहे, तुम्ही त्यावेळेस त्यांच्या पाठीत वार करताय, असं सांभाळतात?
धर्मवीर टू बद्दल काय सांगाल? धर्मवीर टू आता लॉन्च झाला आहे, त्याचा ट्रेलर आला आणि आता तो चित्रपटगृहामध्ये पाहायला मिळतोय. तर धर्मवीर टू हा विषय काय आहे नेमकं?
नाही
बऱ्याचशा चुका असल्याचं लोक सांगतात, परंतु सत्य काय आहे?
नाही, मी आणखी तो काही चित्रपट बघितलेला नाही, त्यामुळे मी त्याच्यावर काही भाष्य करू शकत नाही.
चित्रपट पाहणार का?
बघूया जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आज
अच्छा, म्हणजे तुम्ही आता विधानसभा होण्यापूर्वी तर तू बघणार नाही.
जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बघूया.
आनंद दिघे साहेबांबद्दल काय वाटतं?
आनंद दिघे साहेब हे खूप मोठे नेते आहेत, शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांचे शिवसैनिक होते ते. काय आणि चुकीला माफी नाही हे त्यांच्याकडनंच आलेलं वाक्य आहे. काय आणि चुकीला माफी नाही तसं बाळासाहेबांनी पण हेच शिकवलंय, त्याच पद्धतीने आम्ही काम करतोय आणि इथून पुढे तसंच काम करतो.
शेवटचा जाता जाताच एक महत्वाचा विषय आहे, तालुका प्रमुख या नात्यानं तुमच्यावरती तालुक्याभरातील शिवसैनिकांचा एक विश्वास आहे. जसं तुम्ही आज मातोश्रीला कनेक्टेड आहात, तसं गावातील कार्यकर्ता आज वाणी साहेबांच्या परिवाराला तुमच्याकडे एक तालुका प्रमुख म्हणून कनेक्टेड आहे. या शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम बऱ्याच ठिकाणी, काही काही ठिकाणी आहेत की शिवसेनेच्याही एक एक दोन दोन शाखा तयार झालेल्या आहेत. तर त्या वादाला तुम्ही आगामी काळामध्ये कशा पद्धतीने हस्त हस्तांतरण कराल किंवा त्याला कशा पद्धतीने हाताळाल आणि शिवसेना संघटन वाढीसाठी काय प्रयत्न कराल?
सर्वात महत्व महत्त्वाचा विषय तुम्ही मांडला की सध्याला तर एकच नजरेसमोर ध्येय आहे की ते ह्या बंडखोराचा पराभव करणे, ह्या बंडखोराला घरी बसवणे सगळ्यात महत्त्वाचा आमच्यासाठी तो सर्वात महत्त्वाचा विषय. त्याच्यामुळे मी शिवसैनिकांना एकच सांगणार आहे, कोण उमेदवार आहे, माणसाचा चेहरा, माणसाचं नाव, माणसाचा चेहरा बघण्यापेक्षा मशाल हा आपला उमेदवार आहे. मशाल या निशाणीवर आपल्याला मतदान करून घ्यायचंय, मतदान करायचंय, मतदान करून घ्यायचंय आणि ह्या मशाल निशाणीला आपल्याला निवडून आणायचंय. मशाल हाच आपला उमेदवार आहे. धन्यवाद.
तर आज या बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावरती निर्भीडपणे आणि रोखठोक विचार मांडण्यासाठी आज आपल्यासोबत होते शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे तालुका प्रमुख सचिन पाटील वाणी, आर एम वाणी साहेब, ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा एक वेगळा ठसा तालुक्यावर सोडलेला आहे, त्यांचे ते सुपुत्र आहेत आणि आज शिवसैनिकांचं एक प्रतिनिधित्व करण्याचं काम ते या ठिकाणी करतायत. त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणि मुलाखतीमध्ये त्यांनी दिलेल्या ज्या काही महत्त्वपूर्ण गोष्टींचे जे काही खुलासे आहेत त्याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि आगामी विधानसभेमध्ये विधानसभेच्या वलयामध्ये कुठल्या पक्षाचा उमेदवार हा आमदार होईल, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. सोबतच स्वर्गीय लोकनेते आर एम वाणी साहेबांसोबतची कुठली महत्त्वाची आठवण तुमच्या स्मरणात आहे तीही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. थांबूया इथेच, पुन्हा भेटूया एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर. धन्यवाद.